ओके सर, काय सांगणार एकंदरीत ज्या पद्धतीनं सध्याचा क्राऊड आहे, स्टेशनवरती काय स्थिती आहे, आपण काय आवाहन करणार?
हा, आज डेली कम्प्युटरसाठी फर्स्ट डे आहे आणि मराठा अजिटेशन पण आता सुरू आहे. तो आम्ही इथं क्राऊड मॅनेजमेंटसाठी पूर्ण नियोजन केलेलं आहे आणि एस्पेशली हाय फुटफॉल स्टेशन जसं CST station, Churchgate station आणि इतर स्टेशनमध्ये आम्ही जास्तीत जास्त आमची मॅनपॉवर आम्ही डिप्लॉय केलेला आहे आणि गर्दीचे आम्ही नियंत्रण मॅनेजमेंट करत आहे. जसं की डेली कम्युटरसाठी आम्ही हे जे रोड आहे पोलीस स्टेशनच्या समोर रोड, या रोडमध्ये आम्ही त्याला आम्ही डायव्हर्ट करत आहे आणि अजिटेशनसाठी आलेले जे क्राऊड आहे त्याच्यासाठी सबवेच्या माध्यमातून आझाद मैदानसाठी जाण्यासाठी आम्ही क्राऊड मॅनेजमेंट करत आहे.
सर, तरी क्राऊड आतमध्ये आहे, या क्राऊडला नेमकं आपलं कशा पद्धतीचं आव्हान असेल? कारण जी पब्लिक येते लोकलनी त्यांना पण त्याचा त्रास होतो आणि क्राऊड पण आहे, यांना नेमकी काही व्यवस्था केलेली आहे का किंवा यांना कशा पद्धतीनं आव्हान?
हां, सध्या आम्ही CSTमध्ये जे मराठा अजिटेशनसाठी आलेले जे बांधव आहेत त्याच्यासाठी आम्ही इथं बसण्यासाठी एक जागा रोपच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे आणि इतर जे रेग्युलर प्रवासीला त्रास होऊ नये म्हणून आम्ही पाथवेज पण आम्ही फ्री करत आहे. आणि या अनुषंगाने आम्ही सर्व मराठा बांधवांना ही विनंती करू इच्छितो की आपण जे दिलेले जे जागा आहे तिथेच आपण आराम करावा आणि गर्दी जास्त ना करता ज्या ज्या फ्रीवेज आहे, पाथवेज आहे आणि प्रवासीला त्रास होऊ नये त्या दृष्टीने आपण लक्ष ठेवावी असं आम्ही सर्वांना आवाहन करू इच्छितो.
तर किती मनुष्यबळ या ठिकाणी तैनात केलेलं आहे?
जवळपास CSTमध्ये 300 मॅनपॉवर आम्ही तैनात करण्यात आलेला आहे आणि चर्चगेटमध्ये जवळपास 150 आणि इतर स्टेशन्समध्ये पण आम्ही आमचे manpower, not just police manpower, आमचे होमगार्ड्स आहे, MSF force आहे आणि आम्ही तिथं तैनात करण्यात आलेला आहे.
सर, आंदोलनकारी जे पटरीवर उतरतात त्यांच्यासाठी काही सोय केली आहे की जेणेकरून तिथे जाऊ नये म्हणून?
आम्ही PA सिस्टमच्या माध्यमातून सर्वांना अनाउन्समेंट करत आहे की सर्व खबरदारी घ्यायला पाहिजे. ट्रेनमध्ये बोर्ड करताना उतरताना खबरदारी घ्यायला पाहिजे. जिथं ट्रेन स्टॉप पॉईंट आहे, मोटरमॅनचे पॉईंट्स, तिथं अननेसेसरली गर्दी करू नये. बाई मिस्टेक बाय एनी चान्स तिथं कोणी पडू नये त्या दृष्टी आमचे स्टाफ पण तिथं ठेवण्यात आलेला आहे. तर सर्वांना तीच विनंती करू इच्छितो की पाथवेज जे आहे ते पॅसेंजरसाठी मोकळा असला पाहिजे आणि आंदोलनासाठी आलेलं आहे ते स्मूथली मूव्ह करून आझाद मैदानकडे जायला पाहिजे.
नेमका मोठा क्राऊड जर झाला तर नेमका काय धोका निर्माण होऊ शकतो आंदोलकांना?
मॅडम मी
आंदोलकांना तसं धोका काय निर्माण होऊ शकतो, त्या पार्श्वभूमीवर त्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे.
हा, सध्या म्हणजे जास्त क्राऊड इथं फॉर एक्झाम्पल पाऊस झाल्यानंतर जास्त क्राऊड होत आहे, त्या अनुषंगाने थोडा क्राऊड मॅनेजमेंट अनुषंगाने जे जे एंट्री एक्झिट पॉईंट्स आहे त्या ठिकाणी आम्ही बंदोबस्त लावून त्याला नियोजन करतोय. Thank you, thank you. आणि आप सबको भी वही रिक्वेस्ट है, हाँ, ताकि है ना अननेसेसरली गर्दी करू नये, होऊ नये म्हणून थोडा आपण थोडा केअरफुली लक्षात ठेवा.
नहीं, वही सर. हिंदीमध्ये.
Sir.
Hindi में जानना चाहेंगे, क्या हिंदी में जानना चाहेंगे सर, क्या आव्हान आपका रहेगा? जैसे कि अभी यहाँ पर जो रेलवे
जो प्रोटेस्ट कर रहे हैं, उनके लिए सर आप क्या आह्वान है?
ओके, हाँ, आज रेगुलर वर्किंग डे होने की वजह से रेगुलर कम्यूटर्स पैसेंजर्स भी आज अपने को दिखने को मिल रहा है और आंदोलन के लिए आए वाला पब्लिक भी यहाँ पर दिखे हुआ अपने को मिल रहा है। तो यहाँ पर हम पुलिस की तरफ से डिप्लॉयमेंट किया हुआ है, पैसेंजर्स को कोई तकलीफ नहीं होना चाहिए, इसकी वजह से हमने पाथवेज जो फ्री रख रहा है और आंदोलन के लिए आए हुआ जो लोग, जो पब्लिक है, जो क्राउड है, उसके लिए बैठने के लिए व्यवस्था और आने जाने के लिए हमारा कंट्रोल हम कर रहे हैं। और इस अवसर पे हमने ये सब एजिटेशन के लिए आए वाले जो क्राउड को ये हमारा पुलिस की तरफ से विनती है कि आप पुलिस को कोऑपरेट कीजिएगा और जो जो जगह आपको यहाँ पर आराम करने के लिए जगह दिया हुआ है या बनाया हुआ है, वहीं पर आप रुकिएगा और पैसेंजर्स जो डेली कम्यूटर पैसेंजर जो है, उनके लिए आने जाने के लिए रास्ता आप फ्री रखिएगा और पुलिस को आप कोऑपरेट कीजिएगा। Thank you.